आपल्याबरोबर आज न्यूज पॅन्थर लाईव्हच्या सेटवर ॲडव्होकेट बाबा इंदुलकर आहेत, ज्यांनी आजपर्यंत कोल्हापूरच्या सामाजिक प्रश्नावर आंदोलनं उभा करून न्यायाची भूमिका लोकांच्यासाठी देण्याची भूमिका घेतलेली आहे. आज ॲडव्होकेट बाबासाहेब, आपल्या ह्या चॅनेलवर आपलं स्वागत आहे. आज 2 दिवसापूर्वी शरद पवारांनी हे स्टेटमेंट केले की भारतात मणिपूरसारख्या हिंसाचाराच्या घटना घडतील, याविषयी आपलं मत काय?
विशेषतः आता ह्या गेल्या 10 वर्षामध्ये राज्यकर्त्यांनी सत्तेसाठी विकास कामं काहीच करायची नाहीत आणि जनतेला धर्माची अफूची गोळी पाजवायची आणि धर्माच्या नावावर, ज्याला इंग्रजी म्हणतो आपण, ज्याला वोटर पोलरायझेशन म्हणतो, असे मतदारांचं एकत्रीकरण करायचं आणि ते करण्यासाठी समाजासमाजामध्ये ते निर्माण करायची, ह्याचा पाठपुरावा करायचा, तरुण मुलं हाताखाली घ्यायची, त्यांची माथी खोटा इतिहास रचून आणि जुन्या इतिहासाचा खोडून त्यामध्ये नवीन मनाचं घालून नवीन तोरा मुलांना मन कलुषित करायची आणि ही नवीन मुलं या प्रक्रिया आहे, या प्रक्रियेमध्ये हत्यार म्हणून वापरायची. असं राजरोसपणे देशामध्ये तर आहेच आहे, मणिपूरमध्ये हेच झालं. आता महाराष्ट्राची निवडणूक समोर आहे. महाराष्ट्राची सत्ता लोकसभेची निवडणूक लक्षात घेत, निकाल लक्षात घेता राज्यकर्त्यांना विशेषतः देवाही टोकाला जाऊन त्यांना ती मिळवायची आहे. त्यांना एक वाटतंय की आता आपल्याकडं विकास कामावर सांगायचं काही शिल्लक नाही, म्हणून पुन्हा ही धर्माची अफूची गोळी काढावी आणि धर्माधर्मामध्ये भांडणं लावून पोलरायझेशन वोटरचं करावं आणि या या याची मदत घेऊन आपण निवडणुका जिंकाव्या, असा त्यांचा डाव आहे. माननीय शरद पवार हे सिनियर ह्या देशातील सर्वात सिनियर मुरब्बी राजकारणी आहेत. माझ्या मतेप्रमाणे, माझं वैयक्तिक मत आहे की माननीय शरद पवार हे 100% पुरोगामी आहेत. ते राज्यघटना मानणारे आहेत. राज्यघटनेमध्ये सेक्युलर जे प्रिन्सिपल आहे ते तंतोतंत पाळतात. म्हणूनच आजपर्यंत त्यांनी कधीही उजव्या आणि प्रतिगामी शक्तीशी कधीही हातमिळवणी केलेली नाही. त्यांची जी भीती आहे, वयाच्या 82-83व्या वर्षी सत्ता त्यांनी सर्व प्रकारची भोगली, त्यांना महाराष्ट्राची आणि देशाची काळजी आहे. ते म्हणतात ती काही अंशी कांशी सत्यच असलं पाहिजे, असं मला वाटतं. कारण मणिपूरमध्ये हेच झालं. मणिपूरमध्ये दोन धर्मामध्ये टोकाची लढाई लावण्यात आली आणि केंद्र शासनानं काहीच केलं नाही. शेकडो माणसांचे जीव गेले आणि पूर्ण पूर्ण मणिपूर नाही तर पूर्ण नॉर्थ ईस्ट डिस्टर्ब झालं. त्याचप्रकारे कोल्हापूरमध्ये आणि त्या कोल्हापूरच्या माध्यमातून महाराष्ट्रामध्ये त्यांना दंगली घडवून आणायची आहेत. पहिली सुरुवात कणेरी मठावर झाली, कणेरी मठातून वडंग्यात झाली, वडंग्यातून आता विशाळगडावर झाली. आता या महाराष्ट्रामध्ये बऱ्याच ठिकाणी विशेषतः जे काही ग्रामीण शहरी जिल्हे आहेत त्या ठिकाणी अशा प्रकारच्या दंगली पेटवल्या जातील आणि निवडणुकीमध्ये त्याचा वापर केला जाईल अशी भीती माझ्यासारख्या सर्वसामान्य एक पुरोगामी विचारसरणीचे आहोत आणि देशाला मानणारे आहोत, सर्व जात धर्म हे आम्ही मानणारे आहोत. पण त्या अगोदर आम्हाला वाटतं की आम्ही सर्वजण कुठल्याही जातीचा असेल तरी ती जातपात ही माणसाने तयार केली, परंतु समोरचा माणूस आणि मी माणूस माणूस म्हणून आम्ही माणसाकडे बघतो, आम्ही जाती धर्मावर आम्ही विश्वास ठेवत नाही.
ह्या सगळ्या विधानानंतर सुद्धा शरद पवार मुरब्बी राजकारणी आहेत आणि ह्या विधानानंतर आता त्यांनी सांगितले की 200पेक्षा जास्त मराठा आमदार आम्ही निवडून आणू. त्याच्यावर प्रकाश आंबेडकर, ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी एक प्रतिक्रिया दिली की ह्या त्यांच्या विधानामुळं OBC Maratha यांच्यात एक वाद, OBC नाराज होईल आणि त्यानंतर त्यांच्यात एक नवीन वाद निर्माण होईल. याच्याविषयी आपल्याला काय वाटतं?
विषय मला आश्चर्य वाटतंय, की माननीय आंबेडकर साहेब हे विद्वान आहेत, हुशार आहेत, अभ्यासू आहेत, पेशानं वक्ते वकील आहेत आणि त्यांनीसुद्धा अनेक वर्ष राजकारणामध्ये आपलं आयुष्य घालवलं आहे. मुळात की OBCमध्ये वाद, OBC मराठ्यामध्ये वाद असं जेव्हा ते म्हणतात त्या विधानाशी मी सहमत नाही. कारण आता जे सत्तेवर आहेत त्यांनी आम्हाला जे आरक्षण दिलं, 10% आम्हाला जे काही आरक्षण दिले ते सुप्रीम कोर्टाच्या व्याख्येप्रमाणे ते OBC म्हणून दिलेलं आहे. त्यामुळं ह्या महाराष्ट्रातल्या सगळ्याच राज्यकर्त्यांनी आणि विशेषतः आता जे सत्तेवर आहेत ना त्यांनी माननीय सुप्रीम कोर्टानं इंदिरा साहनी खटल्यामध्ये OBCची व्याख्या केलेली आहे, ती OBC व्याख्या काय आहे ही एकदा त्यांनी जाणून घ्यावी आणि ती व्याख्या या अखंड देशभर सगळ्यांना बांधील आहे. त्यामुळं मराठ्यांना आत्ता जे आरक्षण दिलेलं आहे, जे आरक्षण आत्तापर्यंत कोर्टानं रद्द केलेलं नाही, नवीन शासनानं दिलेलं, याचाच अर्थ आत्ता आजच्या घडीला शासनाच्या दप्तरी आणि शासनाच्या नजरेमध्ये मराठा हा OBCच आहे. याची कृपया अशा प्रकारच्या शरद पवारांच्या विधानाला जे काही क्रॉस करतायत त्यांनी लक्षात घेणं गरजेचं आहे.
सर, आणखीन एक आता मुद्दा आहे. आज खासदार धनंजय महाडिक यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना एक निवेदन देऊन विनंती केलेली होती की ह्या विशाळगड प्रकरणात ज्या लोकांच्यावर गुन्हे दाखल आहेत ते राजकीय गुन्हे म्हणून मागं घ्या. तर फडणवीसांनी त्याला मान्यता द्यायला लागलेत असं दिसतंय. तर ह्याच्या अगोदर झालेली भीमा कोरेगावच्या नंतर कोल्हापुरात झालेल्या दंगलीत जवळजवळ 1800च्या आसपास गुन्हे दाखल आहेत. तेही गुन्हे ह्या बाबतीत ह्या दृष्टीनं विचार करून तर त्या गुन्ह्याच्या बाबतीत पण असा विचार व्हावा असं तुम्हाला काय वाटतंय?
नाही, विषय असा आहे की शेवटी कुणी काही केलं तरी या या राज्यघटनेप्रमाणे सर्वात महत्त्वाचा जो स्तंभ आहे तो ज्युडिशरी जो आहे, त्याचे डोळे फार महाराष्ट्राकडे लागलेले आहेत आणि महाराष्ट्राच्या होणाऱ्या हालचालीवर त्यांची कडक नजर आहे. त्यामुळं विशाळगडच्या दंगलीमध्ये माननीय पोलीस निरीक्षकांना तिथं जाऊन ॲफिडेविट घालायची पाळी आली आणि संभाजी राजांवर गुन्हा दाखल करायची पाळी आली. ह्याच्यातून काय दिसतं की कुणी काही केलं तरी जेव्हा ते प्रकरण कोर्टात जाईल तेव्हा अशा प्रकारचे गंभीर गुन्ह्यामध्ये सूट शासनाकडं मिळू शकणार नाही आणि ती कृपया देऊ नये. कारण हा छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे, शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे, ताराराणीचा महाराष्ट्र आहे आणि शेकडो वर्ष महाराष्ट्र हा पुरोगामी म्हणून जिवंत राहिलेला आहे आणि तो पुरोगामी ज्यांना ठेवायचा आहे, ज्यांची खरी प्रामाणिक इच्छा आहे, त्यांनी अशा प्रकारची कृती करू नये.
Thank you. आपला ॲडव्होकेट बाबासाहेब इंदुलकर, आपण ह्या आमच्या चॅनलवर आपण एवढ्या प्रखरतेनं त्याची प्रतिक्रिया दिली याबद्दल आमच्या न्यूज पॅन्थर लाईव्हच्या वतीनं आपले आभार. Thank you.
आभार.